आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूरकरांच्या असलेल्या विरोधाबाबत महोदय, थोर क्रांतिकारी व सृष्टी शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने 18 नोव्हेंबर 1965 रोजी शिवाजी विद्यापीठ स्थापन.
विद्यापीठ आमची अस्मिता आहे आणि अशा पद्धतीने जर कोण नामविस्तार करून जर महाराजांचं नाव मागं टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला कोल्हापूरकर म्हणून आमचा विरोध नक्की राहणार आणि हा विरोध आपण महामहिम राज्यपाल महोदयांपर्यंत पोहोचवावा आणि हीच ओळख, मूळ ओळख आपण अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावे.
तुम्ही माहितीसाठी तुम्ही मला दिली. तुम्ही जर मला असं दिलं असतं की हे फॉरवर्ड करा, मी ते फॉरवर्ड करू शकतो.
नाही,
हां,
सर, या भावना सगळ्या आहेत आणि अशा पद्धतीने जर जाणीवपूर्वक हे जर होत असेल तर कुठेतरी हे विद्यापीठाच्या प्रतिमेला पण बाधा आणणार आहे असं आमचं मत आहे.
निश्चित निश्चित निश्चित. धन्यवाद. Thank you.
Shubham Shirhatti, जिल्हाध्यक्ष शाहूसेना. शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असणाऱ्या शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा यासाठी काही संघटना आणि काही लोकांकडनं गेले काही महिन्यांपासून प्रयत्न सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामांतर व्हावं अशी या लोकांची मागणी आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण झालं तर ते CSM university किंवा भविष्यात स्मू अशा पद्धतीचं नामकरण त्याला होऊ शकते. CST Chhatrapati Shivaji Maharaj terminus, CPR Chhatrapati Pramila Raje रुग्णालय, बाटू युनिव्हर्सिटी अशा पद्धतीच्या शॉर्टफॉर्मप्रमाणेच शिवाजी विद्यापीठाचा सुद्धा शॉर्टफॉर्म CSM university असा होऊ शकतो. असा धोका आम्ही आज कुलगुरू महोदयांना या निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. नामविस्ताराचा घाट काही लोक घालत आहेत. छिंदम या व्यक्तीनं तत्कालीन राज्यपाल कोश्यारी, कोरटकर, सोलापूरकर या लोकांनी शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक आणि चुकीच्या गोष्टी बोलल्यानंतरसुद्धा या लोकांनी कुठेही निषेध व्यक्त केला नाही आणि ही लोकं आज शिवप्रेम दाखवण्यासाठी CSM university असं नामकरण करावं असं त्यांचं म्हणणं आहे. या म्हणण्याला स्वाभिमानी कोल्हापूरकरांचा, शाहूप्रेमी आणि शिवाजी विद्यापीठ परिक्षेत्रातील तिन्ही जिल्ह्यातील विद्यार्थी यांचा कडाडून विरोध आहे आणि भविष्यात असा कुठला प्रयत्न प्रशासनाकडनं जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. शिवाजी विद्यापीठाच्या मागच्या अधिसभेमध्ये कुलकर्णी नावाच्या सिनेट मेंबरनी हा विषय अधिसभेमध्ये मांडलेला होता. शिवाजी विद्यापीठाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ व्हावं असं त्यांचं म्हणणं होतं. पण तत्कालीन कुलगुरू डॉक्टर शिंदे यांनी हा विषय अमान्य केला. तेव्हाची पार्श्वभूमी त्यांना सांगितली आणि त्यानंतर हा विषय त्यांनी मागं घेतलेला आहे. मग हा विषय त्यावेळेला मागं घेतल्यानंतर आज पुन्हा हा विषय परत का पटलावर घेण्यात येतोय हा खरं तर कोल्हापूरकरांना पडलेला प्रश्न आहे.